दादा नमस्ते दादा काय सांगा पैरा कसा काय तुझा पैरा म्हणजे आमचे सहकारी मित्र सचिन शेठ चव्हाण एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल बैलाचे मालक त्यांना फोन केल्या नंतर एकाच मिनिटात त्यांनी मला न विचारता आणि बैलास बैल आपला बांधून असताना फक्त हो बोलले डायरेक्ट मला तर मला त्या बैलात पळायचं आहे त्याच्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभारी आहे दादा खूप दिवस बैल बांधून होता आणि अचानक दोन ते अडीच वर्षानंतर जवळजवळ दोन ते अडीच दो वर्षानंतर आपण सोन्याला काढला आणि जिद्दीने बैल पळाला आणि सचिन शेठ चव्हाण आणि बालाशेठ गायकर गोळवली यांचे म्हणजे खूप उपकार आहेत माझ्यावर आजच्या मैदानासाठी हे मी सांगतो कारण माझा आपला बाई नंदी न न बघता एका मिनिटात मला हो बोलले त्याच्याबद्दल त्यांचे सतसचे आभारी आहे दादा नक्कीच आज या मैदानामध्ये प्रेक्षकांची एवढी सारी गर्दी आणि तुम्ही जसं म्हणजे सांगितलेलं मागे की बैल पुढे थांबवला पण त्याच्यानंतर जे प्रेक्षकांनी तुम्हाला तु, तु, फोर्स केला आणि आज मैदानामध्ये आपला आला आणि तो स्पीड आपल्याला बघायला भेटला प्रेक्षक न खूप कोणाला कारण प्रत्येक को को ना जो त्याच्या बैलाचा फॅन्स आहे तो मालक आहे शंभर टक्के मी शंभर टक्के तुम्हाला प्रत्येक युट्यूबर सांगतो कारण मी कोणाला प्रेक्षक किंवा फॅन्स नाही बोलत सोन्याचा मालक बोलतो आणि प्रेक्षकांना आ... मी त्याचा नोकर आहे शंभर टक्के दादा आज बघतोय कि जे भाऊ बनले त्यांनी सोन्यासाठी एक चांदीची आणलेली आहे काय सांगतो दोन किलोची चई आणलेली आहे आणि आज जर एक नंबर किंवा गुलाबाच राहिला तर त्यांनी सांगितले अख्खा सोनारपड्यात ब्रास ब्रँड आणि डीजे बीजे कुठला मागवायचा दादा तेवढा मागवायचा ना मोठा जलोस आज सोनारपड्यात होईल आणि ती रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि पूर्ण करून दाखवेल दादा त्यांच्या प्रेमाबद्दल काय सांगाल बघा आज ना आ, आज कुठेतरी आपले सख्य पण जर जवळचे पण कुठेतरी लांब चाललेत पण आज सोन्याच्या मुला तुम्हाला एवढी सगळी मंडळी विचारतायत आज भाऊ तुम्हाला विचारतायत बामाली गावावरून आलेत एवढं सगळं प्रेम तुमच्यावर प्रेम म्हणजे ते पण मालकच आहेत ना पहिला जे मी काय सांगतो जेवढे फॅन्स नाही बोलत मी तुम्हाला पण सांगतो युट्यूबवर ना फॅन्स बोलू नका किंवा प्रेक्षक बोलू नका प्रत्येक जन या बैलाचा मालक आहे सोन्याचा मी मालक नसून मी एक बैल असा समजा करता धरता माणूस ते सेवा करणारा माणूस आहे नक्कीच दादा आज जो स्पीड लावलाय ना तो अक्षरशः बघण्यासारखा होता बघण्यासारखा कोणा मुलाला जेव्हा आम्हाला एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल जे आमचे सचिन शेठ आहेत बाला शेठ गायकर आहेत त्यांनी आम्हाला होकार दिला त्याच्या मुलं सर्वांची मन खूज झाली प्रेक्षकांची झाली आणि त्यांच्या दोघांवर आशीर्वाद आहे प्रेक्षकांचा दादा जेव्हा सर्व साध्य झाला दादा जेव्हा तुम्ही पलवण्याचा निर्णय झाला तेव्हा कुठेतरी सोन्याची तब्येत जास्त होती पण एवढ्या कमी वेळेला सोन्याची तब्येत कमी केली त्याला फिटनेस बैलाची तब्येत कमी होती बैलाची तब्येत मी एका महिन्यात वाढवली फिटनेस फिटनेस आहे ना रोज आमचा जो केला असा विषय तर काहीतरी वेगळं करायचं मुंबईमध्ये गेलं तर बघा आपण ज्या पण जातो तिथे एक नंबर दोन नंबर बोलायला तर असतोच कुठे पण आज कसं आहे आज तुम्ही बघितले फॅन केलं जे फॅन आहेत किती आज गर्दी होत्या कशासाठी होती की सोन्याला बघायचं आणि त्याच्याबरोबर रायफल पाहायसाठी हेच आपल्याला फक्त घडवून आणायचं होतं मुंबईमध्ये दादा अडीच वर्ष सोन्या पाळाला नव्हता तुम्ही काहीही विचार न करता जय दादांचा मान राखला आणि आपली रायफलचा विषय कसा आहे तुम्हाला सांगतो जशी सोनाराला सोन्याची असते असतेला पार्क कळणार नाही बैलाची किंवा आपली पार्क सोनारपडे सोन्या बोलण्यापेक्षा आहे म्हणून झालाय म्हणजे दादा तुमच्या बैलाला सुद्धा काही असं छोटं मोठं नाव नाही मोठ्या मैदानाचा मोठा वास्तव असं रायफलला ला संबोधलं जातं आणि सोन्या सोन्याबद्दल ज्यांनी सोन्याला पाहताना बघितलंय तेच सोन्याला ओळखू शकतात दादा काय सांगाल आता ती दोन्ही पहिले त्याच लेवलचे येतं त्यामुळे विषय येत नाही तो मोठ्या मैदानात मोठा वाटत नाही कारण त्यानं जे एकमेव मैदान मोठं झालं वन के फ्लॅटचं ते त्यानं मारलं आणि प्रत्येक मैदानात तो तर राहतो राहतोच जे मोठं मैदान झालं तिथं राहिलं नाही असं कधी झालंच नाही आणि सोन्याचा पण तसाच विषय जिथं अतिथेटीचा विषय तिथं आता काय मला सांगायची गरज नाही एवढं त्या विषय येत नाही त्याचा आता चौदा वर्ष चालू आहे पण दुषा आणि चौशा बैलाचा सोन्याने सोनाराला सोनाराचीच पारख कळतो आणि आमचे राजीव पाटील झाले परत राहुल गोरे झाले मग वाईशी टीम झाली सर्व टीम बैलासाठी झटत असत आणि तो आज आम्हाला आणि सर्वात मोठा आशीर्वाद आमच्या वडिलांचा आणि विजयनाचा आहे आणि आमच्या घरातल्या फॅमिलीचा कारण आमच्या ज्या लेडीज आहेत ना ते पण खूप मेहनत घेतात बैलावर आणि तो मेहनतीचा फल आज सोन्याने आम्हाला दिलेला आहे दादा तुम्ही एखाद्या सांगितलं होतं याच्या पुढे मी सोन्याला पळवणार नाही बिनजोडला पण फॅन्स लोक विचारच करत नाहीये पण त्यांच्या प्रेमापोटी तुम्ही आज डायरेक्ट बिंजोड न पळवता तीन फेऱ्याला डायरेक्ट सोन्याला तीन फेरा आपण जो म्हणजे शब्द टाकलेला तो आपण माघारी घेत नाही एखादी म्हणून बिन जोडला नाही मग चला तीन फेऱ्याला फलवूया सर्वांची इच्छा आहे ना मग चला फलवूया बोला कारण बाई माणसं घरी येऊन म्हणजे पोर रडतात किंवा व्हिडिओ कॉल करून किंवा फोन करून हे करतात त्याच्यामुळे हे करतात दादा सोन्याने तुम्हाला काय दिलं मला आयुष्यात सर्वात मोठा जो माझं नाव केलाय आणि काय दिलं ते विचारू नका त्यांनी काय दिले ना मी बोलायची माझी त्याच्या समोर म्हणजे कुवत एवढा मला दिलाय दादा प्रत्येक बाईटला तुम्ही सांगता हे सोन्याचे फॅन्स नाही आहेत हे सोन्याचे मालक मालक, मालक मालक मालकच आहेत शंभर टक्के धन्यवाद दादा दादा सोन्या तुमचे आणि आता सचिन शेट्टी संबंध आमचे पहिले संबंध होते पण ते दुसऱ्या माणसाना फोन करत होते त्याच्यामुळं तो पैरा जुलून ना आला नाही नाही ती गाडी नाही कितीतरी मैदानं गाजवून ठेवली असती आणि मोठ्या मैदानाचा मोठा अवस्थाच त्याला बोलतात आणि महाराष्ट्राचा मोठा अवस्थाच सोन्याला बोलतात वस्ताच वस्ताद पळल्यानंतर आता काय होईल ते तुम्ही बघा फक्त आज पुढे झाल्यानंतर पुन्हा कोणतं जर तीन खेळाचं मैदान झालं मुंबई किंवा तर सोन्यात पुन्हा पळताना सचिन शेट्टी जर मागितला बैल त्या दिवशी बैल त्यांच्या घरी जाईल <laughs> दादा काय सांगाल तुमच्याबद्दल खूप दादा मला जर पलवायचा नाही पण त्यांचा इच्छा असली ना त्या दिवशी बैल डायरेक्ट वाईट जाणार दादा काय सांगताय बैलाला थांबवले पण तुमच्या प्रेमापोटी एका शब्दावर द्यायला तयार तुमच्या फॅन आहेत जास्त केला किंवा काही एखादा मोठा दिवशी दादा आता